Vidyas Swadisht Kitchenमध्ये मी आपले मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला कोथिंबिरीची भजी दाखवणार आहे, ते पण अगदी खुसखुशीत पद्धतीने. तर त्यासाठी आता इथे मी एक कोथिंबिरीची पेंडी बारीक चिरून स्वच्छ पाण्याने धुवून घेतली 2-3दा. तसेच इथे मी बेसन पीठ घेतले 2 कप एका वाटीत, कांदा घेतले उभा चिरून, ते पातळ स्लाइस केले त्याचे उभे, गोडं तेल घेतले तळण्यासाठी, तीळ घेतलेले इथे मी थोडेसे, चवीपुरते मीठ घेतलेले आहे आणि ओवा हातावर थोडासा चोळून घेतला इथे मी, आणि हळद घेतलेली आहे इथे. 8 ते 9 हिरव्या मिरच्या आणि 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेऊन येथे याचं वाटण करून घेतलेलं आहे थोडंसं जाडसरच. एका बाउलमध्ये मी आता Kothimbir घेतलेली बारीक चिरलेली आणि त्याच्यामध्ये मी आता हातावर चोळलेला असा ओवा घालून घेते, हळद घालते, तीळ घालून घेते, मीठ टाकते, तुम्हाला जेवढं मीठ हवं तेवढं तुम्ही घाला. तसेच कांदा घालून घेते आणि हिरवी मिरची आणि लसणाचीही जाडसर पेस्ट घालून घेते. हे बघा, मी आता थोडं थोडं करून हे बेसन पीठ घालते आणि ते असं व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आणि आपण Kothimbir ही पाण्यामध्ये धुतल्यामुळं त्याला थोडंसं असं पाणी सुटते आणि त्याच्यामुळे आपण वरून पाणी नाही घातलं तरी चालतंय. हे बघा किती असं थोडंसं ओलसरपणा आलेला आहे कोथिंबीरीला. आणि थोडंसं अजून मी याच्यात पीठ घालून घेते. हे बघा, असं पीठ तेवढं बसेल तेवढं मावेल तेवढं तुम्ही ते त्यात घाला. हे पहा, भज्याचं पीठ छान असं तयार झालेलं आहे आणि यात मी कोथिंबीरीचं प्रमाण जास्तच ठेवलेलं आहे. कोथिंबीरीचं प्रमाण जास्त का घ्यायचं, कारण ह्याच्याने भजेही क्रंची होतात, खाण्यास कुरकुरीत छान लागतात. आणि मी यात सोड्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे. तेल छान असं गरम झालेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये मी एक एक करून भजे सोडून घेते. गॅसची फ्लेम मी मध्यमच ठेवलेली आहे, जास्त मोठी नाही आणि छोटीही नाही, मध्यम ठेवली म्हणजे व्यवस्थित असे भजे आतपर्यंत तळले जातात आणि ते आतमधून कच्चे लागत नाही. छान असे भजे तळून झाले. हे भजे मी 2 ते 3 मिनिटं तळून घेतलेले आणि ह्याचा थोडासा रंग बदलेपर्यंत ते तळायचे. अतिशय सुंदर असा वास येतोय भज्यांचा या. आणि आता ते तुम्हाला मी इथे काढून दाखवते. आणि हे पहा, अशा पद्धतीने मी हे सगळे भजे आता तळून घेते.
हे पहा किती छान असे पकोडे इथे बनवून तयार झालेले आहेत. आणि आपण सॉस आणि पुदिन्याच्या चटणीसोबत किंवा कोथिंबिरीच्या चटणीसोबत देखील ते खाऊ शकतो. त्यामुळे तुम्ही ते नक्की करून बघा आणि माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले धन्यवाद.